माझं जे थीम आहे ना ते नेट आहे. लाईक माझी जी पण फेस्टिव्ह साडी असते किंवा ओकेजनल किंवा कोणत्याही फंक्शनला नेटची साडी येते आणि एक असा ब्रोकेटचा छान ब्लाऊज येतो. सगळ्यांशीच माझं खूप छान बॉन्डिंग आहे आणि टचवूड ते तसंच राहू दे अशी माझी देवाला प्रार्थना आहे. खूप मेहनत घेतोय ह्या मालिकेच्या मागे, म्हणजे फक्त आम्हीच नाही तर आमची पूर्ण टीम, डिरेक्शन टीमपासून ते पूर्ण स्पॉट टीमपर्यंत आम्ही सगळे खूप मेहनत करतोय.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली आहे सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे ऐश्वर्या म्हणजेच veena jagtap. वीणा, कशी आहेस?
मस्त, how you?
मस्त. वीणा, खूप छान लुक आहे, संगीत आहे तुझ्या धाकट्या दिराचं असं म्हणायला हरकत नाही मालिकेमध्ये.
Yes,
सो तू तर नेहमीप्रमाणे छान नटलीस, पण काय सांगशील तुझ्या या लुकबद्दल, काय सांगशील?
thank you so much. Actually संगीतचा look वेगळा आहे, हा मेन लग्नाचा लुक आहे आणि मला सगळे नेटचेच, नेटच्या साड्या, नेट म्हणजे माझं जे थीम आहे ना ते नेट आहे. लाईक माझी जी पण फेस्टिव्ह साडी असते किंवा ओकेजनल किंवा कोणत्याही फंक्शनला नेटची साडी येते आणि एक असा ब्रोकेटचा छान ब्लाऊज येतो. सो तोच लुक आम्ही कंटिन्यू केला. फक्त ज्वेलरी जर तुमच्या लक्षात आली असेल तर थोडी वेगळी, पण अगेन ती थोडी वेस्टर्न पद्धतीची आहे.
हां
असा हा लुक डिझाईन केला आहे.
बरं वीणा, मालिकेत आता लग्न होणार आहे, त्यामुळे नक्की सारंग आणि सावलीचं होणार आहे की काय होणार आहे याबद्दल अजून ते क्लिअर नाही झाले, पण ती उत्सुकता आहे की नक्की काय घडणार आहे. त्यामुळे तुझ्या कॅरेक्टरचं काही असणार आहे का, त्याच्यामुळे ट्विस्ट येणार आहे का?
मेजर ट्विस्ट येणार आहे, पण ते तुम्हाला शो बघितल्यावर कळेल. आणि बाकी लग्नाची जी धावपळ असते ती सुरूच आहे, पण त्याच्या मध्ये मध्ये ऐश्वर्या ज्या कुरघोड्या करणार आहे त्या तुम्हाला बघायला नक्की मिळणार आहेत.
वीणा, सेटवर खूप चांगले चांगले आर्टिस्ट आता मेघाताई गेली आणि ती सुद्धा खूप छान, तुमचा बॉन्ड पाहिला सावलीचा किंवा तिचा असो.
येस
सो आता ती सुद्धा एका छान बॅकग्राऊंड मधून आलेली आहे किंवा तिने सुद्धा खूप काम केलं सुलेखाताईंसारखंच, तर आता तो बॉन्ड कसा झाला, कारण फिमेल ऍक्टर्स जास्त आहेत I guess.
Yes. So माझं ना सगळ्यांसोबत बॉन्ड खूप छान आहे. सुलेखाताई, मानसी, आम्ही रूम शेअर करतो आणि भैरवी जेव्हा पण येते तेव्हा म्हणजे तुम्ही इन्स्टाला व्हिडिओ पाहिले असतील आमचे. सो सगळ्यांशीच माझं खूप छान बॉन्डिंग आहे आणि टचवूड ते तसंच राहू दे अशी माझी देवाला प्रार्थना आहे.
वीणा, खऱ्या आयुष्यात सुद्धा वेडिंग सीझन सुरू झालं, तुला वेडिंग अटेंड करायला किती आवडतात?
ऑनेस्टली मला ना वेडिंग अटेंड करण्यापेक्षा त्याच्या आधीची जी तयारी असते ना त्याचाच खूप कंटाळ येतो अगं. कारण एक लग्न म्हटलं किंवा एक फंक्शन म्हटलं वेडिंगचा, तरी सपोज आता संगीत, मग संगीतला एक वेगळे कपडे, ज्वेलरी, मेकअप, हेअर, मला इतका कंटाळा येतो ते करायला की मग इच्छाच मरून जाते माझी. आणि त्यातल्या त्यात जर लग्नाला जायचं असेल तर माझं जे आवडतं आहे मी सांगते, एक छान पैठणी, अंबडा लाईक जुडा, हा नॉर्मल आपली ठुशी, कानातले, that's it, I am done. So मला तसं रेडी व्हायला आवडतं, जे मी गणपतीत पण रेडी होते तशीच. सो तो एक माझा छान असा सिम्पल आवडता लुक आहे.
अगदीच. आता लग्न आहे म्हटल्यावर तुम्हाला सगळ्यांचे परफॉर्मन्स असतील, तर वीणाचा किंवा ऐश्वर्याचा काही खास परफॉर्मन्स असणार आहे का?
हो, पण माझा असा सोलो नसणार आहे, माझ्या नवऱ्यासोबत जो नील आहे त्याच्यासोबत असणार आहे.
आणि वीणा, खऱ्या आयुष्यात जसं वेडिंग सीझन सुरू होणार आहे, तो हळद म्हणा किंवा खऱ्या आयुष्यातही तितकीच गंमत असते जी मालिकेत असते, तर तुला हळदीतला डान्स वगैरे जास्त आवडतो की कसं असतं? आतापर्यंत एन्जॉय केलेली बेस्ट हळदीची नाईट कोणती आहे तुझी?
ॲक्च्युली हळदीतला डान्स असं नाही, पण ती हळद खेळतो ना आपण, ती मला खूप आवडते की सगळे कझिन्स, अख्खी फॅमिली एकत्र येते आणि सगळे जमतात. खरं ना त्याचीच गंमत आहे. म्हणजे आता विचार कर की फॅमिली नाही आहे, रिलेटिव्ह नाही आहे, फ्रेंड नाही आणि हळद खेळतोय, मजा नाही येणार ना. ती गंमत ॲक्च्युली एका जागी जमायची अख्ख्या फॅमिलीने, रिलेटिव्हजने, भाऊ बहीण सगळे, त्याची ती गंमत आहे. सो मला तसं आवडतं. डान्स वगैरे नाही.
ओके, जसं की आता हा तुझा लग्नाचा मेन लुक आहे, तर इतर संगीत किंवा हळदीचे लुक्स तुला कळलेत का किंवा ते कसे असणार आहे?
हो, ते झाले. आणि हळदीचा लुक मला वाटतं तुम्ही पाहिला असेल ना? नाही ना अजून? ओके, सो ती पण नेटची साडी आहे. पुन्हा थीम आम्ही सेम फॉलो केलाय, फक्त हेअरस्टाईल थोडीफार म्हणजे कर्ल्स आहेत, मग त्याला थोडं आम्ही ट्विस्टिंग किंवा कुठे काय पिनअप असं वगैरे करून, आणि आज हा असा फायनल लुक आहे. आणि संगीतला पण छान फ्रिलवाली साडी आहे, त्याच्यात कर्ल्स केले, तर मी खूप छान दिसतेय.
एक शेवटचा प्रश्न, या लुकमध्ये तयार झाल्यानंतर अनेकांनी तुला कमेंट्स दिल्या असतील, पण तुला आता स्वतःसाठी एक छानशी कमेंट द्यायची किंवा कॉम्प्लिमेंट करायचं?
क्यूट, <laughs> कारण छान वाटतो लुक. म्हणजे त्यात काहीच नुक्स किंवा असे फ्लॉस काढण्याचा काही मला अशी जागा दिसत नाहीये. सो त्यामुळे मला असं वाटतं की क्यूट, छान झालाय, सुंदर.
आईला पाठवलेलाच फोटो या लुकमध्ये?
अजून फोटोज काढलेच नाहीत. म्हणजे हा लुक आम्ही आज केलाय, परवा आम्ही संगीतचा लुक केलेला आणि त्याच्या आधी हळदीचा लुक केलेला. सो आता ह्याच्यात फोटोज, व्हिडिओ सगळं बाकी आहे.
Thank you so much. खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि आता मालिकेत काय घडणार याची उत्सुकता आहे, पण तू जाता जाता ऑडियन्सला काय सांगशील, काही हिंट द्यायला आवडेल का?
तुम्ही आता जो हा लग्न सोहळा सुरू आहे तो प्लीज बघा, कारण तुम्हाला ना ह्याच्यात खूप मजा येणार आहे. म्हणजे तुम्हाला ना ती जी एक काय म्हणतात ट्विस्ट आणि ती गंमत बघायला मिळेल ना, तुम्ही ते कनेक्ट व्हाल. सो प्लीज हा लग्न सोहळा मिस करू नका. आणि आम्ही खूप मेहनत घेतोय ह्या मालिकेच्या मागे, म्हणजे फक्त आम्हीच नाही तर आमची पूर्ण टीम, डिरेक्शन टीमपासून ते पूर्ण स्पॉट टीमपर्यंत आम्ही सगळे खूप मेहनत करतोय. सो तुम्ही ती मालिका बघा आणि तुमचा छान प्रतिसाद द्या. Thank you so much.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.